माझे लिखित मनोगत माझे मित्र गणेश विस्पुते यांना मी वाचण्याची विनंती करतो.
मला हे भान आहे की अरुणनी जे लिखित मनोगत लिहिलं आहे त्याच्या बाहेर मी काहीच बोलायचं नाही आहे, पण मला मनापासून कृतज्ञता व्यक्त करायची आहे शिवाजी विद्यापीठाचा मराठी विभाग आणि परीक्षक मंडळातले अजय कांडर आणि बाकीचे लोक, मी खरोखर कृतज्ञ आहे. आणि जेव्हा मी ही बातमी ऐकली की अरुणला आणि फेलिक्सला हा पुरस्कार मिळतोय, तर मला सुखद आश्चर्याचा धक्का बसला. अर्थात शिवाजी विद्यापीठातला हा विभाग महाराष्ट्राला नेहमीच सुखद आश्चर्याचे धक्के देत आलेला आहे. चांगल्याच गोष्टी त्यांनी महाराष्ट्रात आत्तापर्यंत केलेल्या आहेत आणि बरं काम करणारे आणि महाराष्ट्रात चांगलं नाव असलेलं अतिशय मूलभूत स्वरूपाचं संशोधन करणारा हा विभाग आहे. त्यामुळे मला फार बरं वाटलं की माझे हे जवळचे दोन मित्र आहेत, त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. अरुणची माझी तर अनेक वर्ष, तीन चार दशकं आमची मैत्री आहे आणि त्या मैत्रीमध्ये आम्ही काळसेकरांमुळे, दिलीप चित्र्यांमुळे अनेकदा वेगवेगळ्या घटनांमध्ये एकत्र राहिलेलो आहोत. आम्ही भारतभर वेगवेगळ्या लेख प्रगतिशील लेखकाची संमेलनं असतील किंवा घरातल्या रामदास भटकळांनी केलेल्या मैफली असतील किंवा कीर्तनं असतील, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही एकत्र राहिलेलो आहोत. आणि खूप भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना कमलेश्वरांपासनं वेगवेगळ्या अशोक वाजपेयींपर्यंत सगळ्यांशी मी आम्ही जे वादविवाद घालायचो आणि भांडू पाहायचो, काळसेकर तिथे असायचे पण ते बघायचे आणि सपोर्ट करायचे या गोष्टींना की आमचे मुद्दे व्हॅलिड आहेत. आणि अरुण ह्या सगळ्या पूर्ण प्रवासात आमच्यासोबत होता आणि त्याचं मला खूप खोलवर समाधान आहे. तर धन्यवाद परीक्षक मंडळ आणि प्राध्यापक रणधीर शिंदे. आता अरुणचं मनोगत. माझा एकमेव कविता संग्रह प्रकाशित झाला, त्याचे सर्व श्रेय काळसेकर, प्रकाश विश्वासराव, सुधाकर बोरकर व राजन बावडेकर यांना देणे हे सर्वप्रथम माझं कर्तव्य आहे असं मी समजतो. माझा कविता संग्रह निघावा यासाठी सतीश सतत प्रयत्नशील होता. माझी सगुणा ही कविता आवडल्यानंतर आमचा पत्राद्वारे वारंवार संवाद होत होता. एकदा तो पुण्यात एका कार्यक्रमासाठी आला असताना त्याने आवर्जून संयोजकांना सांगितलं की मी त्या कार्यक्रमाला असेल असेल तर भेट.
मी स्टेजवर यावे, परंतु नेमके मी तेव्हा बाहेरगावी गेलो होतो. नंतर अचानक नामदेव ढसाळच्या घरी सतीश, प्रकाश विश्वासराव आणि राजन बावडेकर यांची भेट झाली आणि त्यानंतर झालेली मैत्री शेवटपर्यंत टिकू शकली, ती केवळ सतीशमुळेच. एखाद्या आवडलेल्या कवितेच्या कवीच्या जगण्याचे ताणेबाणे शोधण्यात, कवीतल्या माणूसपणाची माणूसपणाशी मैत्री करण्यास सतीश इतका दुसरा कवी मित्र माझ्या आयुष्यात आला असेल असं मला वाटत नाही. राजमान्य राजश्री अशोक शहाणे, दिलीप चित्रे ते थेट अरुणचंद्र गवळी, प्रवीण बांदेकर यांच्याशी निरपेक्षपणे मैत्री फक्त सतीशच करू जाणे. सतीश गेल्याची बातमी जेव्हा कळली तेव्हा माझी बायको, मुलगी, मुलगा त्या दिवसभर सुन्न झाले होते. इतपत त्याचे माझे घराशीच अदृश्य नातं निर्माण झालं होतं. माझ्या कवितेला एखादं पारितोषिक जाहीर झालं की पहिला त्याचा फोन यायचा, तेव्हा त्याला झालेला आनंद सहज जाणवायचा. आज त्याच्याच स्मृतिप्रित्यर्थ मिळणारा पुरस्कार ही मनाला चटका लावणारी सुद्धा गोष्ट असली तरी नक्कीच अव्यक्त अशा भावनांचा कल्लोळ माझ्या मनात उठलेला आहे. प्राध्यापक रणधीर शिंदे सर यांनी पुरस्कार स्वीकारत असल्याचे कळवावे असं जेव्हा लिहिलं तेव्हा मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेतच. तो गेल्यानंतर त्याचे मित्र आम्ही एकमेकांना भेटत असू तेव्हा प्रचंड मतभेद होऊन सुद्धा सतीशमधला मित्र कायम कसा आमच्या पुन्हा संवाद साधू आमच्याशी पुन्हा संवाद साधू शकायचा व त्याच्यातले माणूसपण आम्हाला लिखाणासाठी कसे प्रोत्साहित करायचे याच्या हमखास आठवणी निघत. माझ्यासारख्या अट असंख्य काटेरी मित्रांनी त्याच्या आयुष्यावर ओरखडे ओढले असतील, पण म्हणून तो चिडलाय, अद्वा तद्वा बोललाय असं कधीच घडलं नाही. संयम ही त्याच्या जगण्याचा मोठा संयम हा त्याच्या जगण्याचा मोठा भाग होता. त्यामुळेच त्याच्यासारखे सुहृद मित्र असणे हा आम्हा सर्व सगळ्यांच्याच आयुष्यातला महत्त्वाचा भाग राहिलेला होता. सतीशनं कधी कोणाबद्दल निंदाजनक भाष्य केल्याचं मला आठवत नाही. स्वतः इतकाच दुसऱ्याच्या भावनांची कदर करण्याची अत्यंत अवघड कला तो नैसर्गिकपणे पार पाडत असे. पुण्यात सर्व सवाई गंधर्वांचा कार्यक्रम असो वा चित्रेंची षष्ठ्यब्दीपूर्तीचा कार्यक्रम असो, अशा मनापासून तिथे त्याची हजेरी असायचीच. सतीशबद्दलच्या आमच्या भावना थोड्याफार फरकाने आमचा कवी मित्र निळकंठ कदम याने व्यक्त केलेल्या आहेत, त्या तुम्हाला <clears throat> तुम्ही ते ऐकलेल्याच आहेत.
आज पंचाहत्तरीत प्रवेश करताना आदित्य आणि विप्लव या माझ्या पुतण्यांच्या साक्षीने मला पुरस्कार स्वीकारण्याचे भाग्य लाभत आहे. तसेच मित्र गणेश विस्पुतेही उपस्थित आहे. हा माझ्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे असं मी मानतो. मला पारितोषिक जाहीर करणाऱ्या निवड समितीचे तसेच व्यक्तिशः शिंदे सरांचे व शिवाजी विद्यापीठातील मान्यवर उपस्थितांचेही मी आभार मानतो. सध्या मानवी सभ्यतेवर आक्रमण होत असताना आणि द्वेष, विखार आणि हिंस्त्रता हे परवलीचे शब्द झालेले असताना त्याविरोधात आवाज उठवण्याची क्षमता कवींमध्ये नक्कीच असते. कवी कविता लिहितो म्हणजे कुरूपता नष्ट करणारा एक कार्यक्रम लिहित असतो. माणसाच्या डोक्यात विज्ञानशीलता रचणारा हात लिहितो. सतत बदलू शकणाऱ्या माणसाचे प्रिॲम्बल लिहितो. संकटाला हार न जाणारी अशी जिद्द तो लिहित असतो. साहित्य हे व्यवस्थेला बेनकाब करणारं, त्यातल्या कुरूपतेला चव्हाट्यावर आणणारं आणि पर्यायी समा समतावादी संस्कृतीची उभारी उभारणी करणारं सर्वात प्रभावी माध्यम आहे. मठ्ठ आणि सुमार सत्ताधाऱ्यांना ललकारताना गजानन माधव मुक्तिबोधांच्या कवितेतल्या दोन ओळी आवर्जून आठवतात. अब अभिव्यक्ति के सारे खतरे उठाने ही होंगे, तोड़ने होंगे अब सब मठ और गढ़. एवढं सांगतो आणि पुन्हा सगळ्या तुमचं आभार मानतो आणि थांबतो.